बातमी लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदानासंदर्भातली, कारण लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यासाठी आज पंधरा राज्यातील एकशे सतरा मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे. सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात होते आणि यावेळी राज्यातील चौदा मतदारसंघांमध्ये मतदान पार पडतंय. या चौदा मतदारसंघामध्ये सुमारे अडीच कोटी मतदार आज मतदान करणार आहेत आणि त्यासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज झालेली आहे. आज राज्यातील अठ्ठावीस हजार सहाशे एक्क्याण्णव मतदान केंद्रांवरती मतदान होईल आणि यातील चारशे पेक्षा जास्त मतदान केंद्र ही संवेदनशील म्हणून घोषित करण्यात आली आहेत. महाराष्ट्रा व्यतिरिक्त गुजरातमधल्या सव्वीस, केरळमधील वीस, कर्नाटकमधल्या चौदा, उत्तर प्रदेशातल्या दहा, छत्तीसगडमधल्या सात, बिहारमधल्या पाच तर गोव्यातील दोन मतदारसंघामध्ये मतदान आज पार पडणार आहे तिसऱ्या टप्प्यात. गोव्यासह केंद्रशासित प्रदेशांमध्ये सुद्धा आज मतदान पडतंय. हे तिसऱ्या टप्प्यातलं मतदान आज पार पडतंय आणि या संदर्भातली इत्थंभूत माहिती आपण आपल्या प्रत्येक रिपोर्टर कडून घेणार आहोत. ज्या ज्या ठिकाणी हे मतदान आजचं तिसऱ्या टप्प्यातलं पार पडतंय त्या प्रत्येक ठिकाणी बारामतीमध्ये अजित पवार हे अगदी सातच्या ठोक्याला मतदानासाठी मतदान केंद्रावरती दाखल झाले आहेत. आज बारामतीसाठी सुद्धा मतदान आणि लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यातलं सर्वात प्रथम टीव्ही नाईन मराठीवरती ही दृश्य पाहतोय. राष्ट्रवादीचे नेते अजित पवार हे मतदान केंद्रावरती त्यांच्या पत्नीसह दाखल झालेले दिसत आहेत. मतदान केंद्रावरती आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी सात वाजता मतदानाला सुरुवात आणि अगदी बरोबर सातच्या ठोक्याला अजित पवार मतदान करण्यासाठी मतदान केंद्रामध्ये दाखल झालेले आहेत बारामतीमध्ये. आणि त्याचबरोबर अजित पवार यांचे सगळे कुटुंबीय सुद्धा मतदान करण्यासाठी थेट जाऊयात. विलास आठवले आमचे प्रतिनिधी आहेत तिथे. विलास, अजित पवार अगदी सातच्या ठोक्याला आलेले आहेत संपूर्ण कुटुंबासह, काय सांगाल, तिकडचं वातावरण काय?
नाही श्वेता, सातच्या ठोक्याला नाही, सातला दहा मिनिटं असताना अजित पवार हे जे आहेत ते मतदान केंद्रावर केंद्रावर आले आहेत आणि आतापर्यंत ते पावणे सातला बरोबर मतदान केंद्रावर पोहोचतात कुटुंब सहपरिवार आणि मतदानाचा हक्क जो आहे तो बजावतात. आणि आपण पाहू शकतो की अजितदादा पवार जे आहेत ते मतदानासाठी आलेले आहेत. अजितदादा पवार यांचं एक वैशिष्ट्य असं म्हणावं लागेल की वेळेवर येणं किंवा दिलेला शब्द पाळणं हे त्यांचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे आणि म्हणूनच ते पावणे सातच्या ठोक्याला आज थोडं पाच मिनिटं उशीर झाला, पण सातला दहा मिनिटं असताना ते मतदान केंद्राच्या आतमध्ये आले आणि मतदानाचा हक्क जो आहे तो बजाव बजावला आहे. कारण महत्वाचं असं आहे की प्रत्येक मतदारसंघातील बूथ वाईज जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी संपर्क साधावा लागतो आणि इथून ते मतदान केल्यानंतर ते संपूर्ण लोकसभेचा विधानसभा क्षेत्रात लोकांशी भेटणार आहे, भेटीगाठी करणार आहेत, मतदान व्यवस्थित चाललंय नाही चाललंय याची काळजी ते घेत असतात, स्वतः फोन करतात काय चाललंय.
हम्म हम्म
यावेळची निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. याचं कारण असं आहे की भाजपने बेचाळीसच्या ऐवजी त्रेचाळीस जो आकडा सांगितला होता तो बारामतीचा सांगितला होता.
बर
याचा अर्थ आहे की बारामती जर काबीज केली भाजपने तर संपूर्ण महाराष्ट्र काबीज केला अशा प्रकारचं एक वातावरण, अशा प्रकारचं एक चित्र देशात जाऊ शकतं. आणि म्हणून अमित शहा असतील किंवा नरेंद्र मोदी असतील यांनी अत्यंत कॉन्सन्ट्रेट करून या मतदारसंघावर लक्ष दिलं होतं. चंद्रकांत दादा पाटील जे आहेत ते ठाण मांडून होते, त्यांनी एक घर घेतलं होतं आणि प्रचाराच्या दरम्यान इथे ठाण मांडून होते. आठ मंत्री जे आहेत ते बारामती लोकसभा मतदारसंघात भाजपचा उमेदवार जिंकेल कसा यासाठी प्रयत्न करत होते.
हम्म
प्रत्येक दृष्टीने राष्ट्रवादीचा प्रत्येक जो नेता आहे, पॉकेट वाईज जो नेता आहे त्याच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला होता भाजपच्या नेत्यांनी आणि हे अजितदादा, शरद पवार, सुप्रिया सुळे यांना माहीत होतं आणि म्हणूनच आजचा दिवस प्रत्येक क्षणोक्षण जो आहे तो त्यांच्यासाठी महत्वाचा आहे.
बर
आता ते मतदान करतायत, आपण पाहतो ही दृश्य प्रेक्षकांना दाखवते की अजितदादा, सुनेत्राजी या सगळ्या मतदानासाठी इथे आलेल्या आहेत, मतदान करतायत, सोबत कार्यकर्तेही आहेत आणि आपला नेता जेव्हा अशा प्रकारची वेळ पाळतो तेव्हा एक चांगला संदेश जात असतो आणि तो संदेश देण्याचा प्रयत्न अजितदादा पवार जे आहेत ते राजकारणात नेहमी करत असतात. श्वेता,
होय. आणि विलास, कोण कोण आहेत त्यांच्या सोबत आता त्यांचे कुटुंबीय?
सुनेत्राजी आहेत, त्यांचे बंधू आहेत आणि हे सर्वजण मतदानाचा हक्क जो आहे ते बजावत आहेत आणि पार्थ इथे आलेले नाहीयेत, थोड्या वेळाने येतील पार्थ. आणि सुप्रिया सुळे जे आहेत ते सव्वाच्या दरम्यान बारामतीच्या इथून सतरा अठरा किलोमीटर दूर असलेल्या मतदान केंद्रावर आपला मतदान मतदानासाठी येतील.
हम्म
काठेवाडी हा जो विभाग आहे इथे अजितदादा पवार यांचं घर आहे आणि बाजूलाच कान्हे कान्हेर म्हणून एक गाव आहे, ते अजितदादा पवार यांच्या कुटुंबाने दत्तक घेतलंय त्याच्याकडे लक्ष ठेवण्यासाठी.
हम्म
त्यामुळे या गावाचं खूप वेगळं महत्व आहे आणि इथे एक नव जे घर आहे ते अजितदादा पवार यांनी बांधलेलं आहे. त्यामुळे काठेवाडीमध्ये त्यांचं मतदान होतं, सुप्रिया सुळेंचं हे बारामतीमध्ये होतं आणि शरद पवार हे यांचं मुंबईमध्ये मतदान होतं.
हम्म
श्वेता,
बर. आणि बाकी इतर मतदारांची कशी गर्दी आहे? अगदी सकाळी सुरुवात झाली आहे आणि रांगा सुद्धा दिसतायत, काय वातावरण आहे बाहेर?
खरं सांगायचं म्हणजे ज्या पोलिंग बूथमध्ये अजितदादा पवार मतदानासाठी आले तिथं मी मोजतोय की आता एक दोन तीन चार पाच सहा म्हणजे असे पन्नास एक म्हणजे मतदार आहेत ते रांगेमध्ये आहेत. त्यामुळे या मतदान केंद्रावर उत्साह निश्चितच आहे.
मतदान करण्यासाठी. बारामती हा राष्ट्रवादी काँग्रेस राहिलेला आहे, त्यातल्या अजितदादा पवार यांचं बारामतीवर किंवा शरद पवार यांचं बारामतीवर लक्ष राहिलंय.
बर
त्यामुळे जो उत्साह तो दिसतो, कार्यकर्त्यांची संख्याही मोठी आहे आणि पोलीस बंदोबस्त बंदोबस्त जो आहे तोही आहे.
हा अगदी अगदी बरोबर, उत्साह दिसतो आहे विलास.
माध्यमांशी बोलणार आहेत आणि बिलकुल आणि मतदान करून जे आहे अधिकृतरित्या अजितदादा पवार बाहेर पडले. दादा, काय आजचा दिवस कसा आहे, काय आणि काय काय शेड्यूल असणार आहे, कसा दादा, काय आजचा दिवस कसा?
आज आजचा आता तिसऱ्या टप्प्यातलं आपल्या महाराष्ट्रामध्ये मतदान होत आहे. आज आमच्या बारामती लोकसभा मतदारसंघाचं पण मतदान आहे. नेहमीच्या प्रथेप्रमाणे आम्ही आमच्या परिवारांनी इथं येऊन सकाळी सातलाच पहिलं वोटिंग त्या ठिकाणी करून घेतलेलं आहे. कार्यकर्त्यांच्या मध्ये उत्साह आहे. काही जण सुप्रिया आणि बाकीचा आमचा परिवार आहे ते बारामतीमध्ये मतदान करणार आहेत. काहींची नावं मूळ आमचं गाव काटेवाडी, काटेवाडीमध्ये आम्हा लोकांची नावं आहेत आणि काहींची नावं बारामतीचा जो आमचा अमराईतला बंगला आहे तिथल्या बारामती शहरामध्ये. एकंदरीत आम्ही आम्हाला अनेक निवडणुकांचा अनुभव आहे, कार्यकर्त्यांना अनुभव आहे. आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं सगळ्या कार्यकर्त्यांना समजावून सांगितलं, जास्तीत जास्त मतदारांच्या पर्यंत पोहोचण्याचं काम सर्वांनी मिळून त्या ठिकाणी केलेलं आहे. शेवटची जी सभा आमची झाली, सांगता सभा ज्याला आपण म्हणू शकतो, आजपर्यंत अनेक निवडणुका झाल्या परंतु सांगता सभेमध्ये एवढा उत्साह आणि एवढी मोठी गर्दी ही ह्यावेळेस पाहायला मिळाली. कदाचित अनेक लोकांनी येऊन जवळपास भाजपचे राष्ट्रीय अध्यक्षांच्या पासून त्यांचे जवळपास दहा मंत्री येऊन गेले मुख्यमंत्र्यांच्या सहित, आणि अजून काही आमदार आमदार असणारे काही लोक येऊन गेले, असे वीस लोक इथे येऊन गेले. ठीक आहे, लोकशाहीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी चालतात. आमचा बारामतीकरांच्यावर विश्वास आहे, बारामतीकरांचा आम्हावर विश्वास आहे आणि एक परिवार म्हणून आजपर्यंत आम्ही एकमेकाला साथ देत आलेलो आहोत. त्यामुळं यंदाही बारामतीकर खूप चांगल्या प्रकारे मतदान सुप्रिया सुळे खासदार यांना करतील याबद्दल माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. आणि पुढचा मग एकोणतीसचा चौथा टप्पा आहे. आमच्यातले आता बरेच जण मावळ आणि शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये देखील आजचं काम झाल्यानंतर तिकडे जात.
प्रचार कसा, प्रचार खालच्या पातळीवर गेला,
नाही नाही नाही
वैयक्तिक टीका झाली आणि बारामती ही त्रेचाळीसवी जागा आहे ती आम्ही मिळवू असं जे म्हटलं होतं ते काय?
का तसं जरी म्हणत असले तरी तुम्ही देखील साधारण मीडियामध्ये काम करणारे सगळे सहकारी आहात.
आपल्या पहिल्या टप्प्यातलं दुसऱ्या टप्प्यातलं मतदान झाल्यानंतर विदर्भातलं मतदान झाल्यावर काय चर्चा सुरू झाली आणि पहिल्यांदा एकतर्फी निवडणूक आहे असं म्हणणारे भाजपवाले नंतर कशा पद्धतीनं बोलायला लागले. ठीक आहे, त्यांना त्यांच्या प्रकारे आम्हाला विश्वास वाटतो. आम्ही आघाडी जी आम्ही केलेली आहे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेतकरी कामगार पक्ष आणि आरपीआयचे आमचे अनेक घटक पक्षांनी मिळून सगळ्यांनी आम्हाला चांगलं यश मिळेल असा मला विश्वास वाटतो. आम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस या सगळ्यांनी एकोप्याने काम करण्याच्या करता थोडा काही काही ठिकाणी आम्हाला उशीर लागला. उदाहरणार्थ बोलायचं झालं तर कोल्हापूरच्या बद्दल, परंतु मला नंतर कळलं सतेज पाटलांनी पण एक स्टेटमेंट त्या बाबतीमध्ये केलं की बाबा पवार साहेबांच्या सारख्या राष्ट्रीय नेत्यांनी आव्हान केल्यामुळं सगळ्यांनाच एक एक जागा महत्वाची आहे आणि म्हणून असणाऱ्या सगळे काही मतभेद आम्ही बाजूला ठेवलेत आणि आम्ही एकोप्याने आघाडीचं काम करतोय. ते चित्र पुणे शहरामध्ये देखील पाहायला मिळालंय. आता राहिलेल्याही दोन लोकसभा मतदारसंघात जिल्ह्यापुरतं बोलायचं झालं तर मावळ आणि शिरूरमध्ये देखील तशाच प्रकारचं चित्र पाहावयास मिळेल याबद्दल मला खात्री आहे.
ही एवढ्या निवडणुका तुम्ही लढवल्या, ही कशी तुम्हाला निवडणूक वेगळी वाटली?
सतेज पाटलांचं दादा तुम्ही म्हटलं, पण त्यांनी परत तक्रार दिलेली आहे शाहूपुरी पोलीस स्टेशनला की त्यांचा लेटर हेडचा गैरवापर केला.
नाही, मग मला माहिती नाही, मी तर त्या तक्रारीच्या बद्दल मला काहीही माहिती नाही, पण मी पण त्यांच्याशी फोनवर संपर्क साधलेला होता, कारण आम्ही एकत्र काम केलेलं आहे. मी त्यांना सांगितलेलं होतं तुटेपर्यंत कुठली गोष्ट ताणू नये. काही असतात मतभेद असतात, परंतु ते कुठपर्यंत पुढे न्यायचे ह्यालाही काही मर्यादा आहेत. अशा पद्धतीने मी त्यांनाही बोललो होतो. पवार साहेब पण तिकडे गेलेले होते, जयंतराव पाटील पण गेलेले होते, अनेकांच्या सभा झालेल्या आहेत आणि अजूनही राहिलेल्या काळामध्ये सभा वेगवेगळ्या भागामध्ये निश्चितपणे होतील.
भाजपने सुरुवात जी केली ती विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवतोय असं म्हटलं आणि मग मोदी यायचे आणि दरवेळेस पवार साहेबांनाच टार्गेट करायचं की प्रश्न.
नाही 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 भाजपच्या नेत्यांनी, पंतप्रधानांनी पाच वर्षापूर्वी पंतप्रधान होण्यापूर्वी त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवलेली होती. यावेळेस त्यांनी वर्ध्याच्या सभेपासून तुम्ही प्रत्येक सभा वर्ध्याची घ्या, अकलूजची घ्या, कोणतीही त्यांची सभा घ्या, कुठल्याही सभेमध्ये त्यांनी विकासाचा मुद्दा काढला नाही. ते परिवारावर घसरले. मग ते गांधी नेहरू परिवार असेल, पवार साहेबांचा परिवार असेल किंवा इंडिव्हिज्युअल पवार साहेबांच्यावर पण त्यांनी काही टीका टिप्पणी केली, त्यांचे जे काही मत आहे ते त्या ठिकाणी व्यक्त केलं. आमची भूमिका हीच होती पहिल्यापासून, निवडणूक ही देशाच्या एकशे छत्तीस कोटी जनतेचा कारभार पाच वर्षाच्या करता कोणाच्या हातामध्ये द्यायचा आणि तो का द्यायचा. आम्ही हेच म्हणत होतो की पाच वर्षापूर्वी जी काही आश्वासन दिली, जो काही जाहीरनामा दिला, जे काही लोकांना सांगण्यात आलं, त्याच्यातली एक देखील गोष्ट पूर्णत्वाला गेलेली नाही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.